लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. पलूस तालुका मराठी पत्रकार संघाचा नूतन पदाधिकारी सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. पलूस तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं नूतन पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. या समारंभाचे संयोजन स्वर्गीय माजी आमदार संपतराव चव्हाण यांचे नातू ॲडव्होकेट सूर्यजित चव्हाण, उद्योजक सचिन सावंत आणि मित्रपरिवार यांनी केलं. या समारंभात पलूस तालुका मराठी पत्रकार संघ अध्यक्षपदी महेश चौगले यांची तर उपाध्यक्षपदी सचिन लडगे आणि सूरज शेख, सचिवपदी वैभव यादव, कार्याध्यक्षपदी शशिकांत रेपाळे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, कोल्हापूर विभागीय सचिव ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत क्षीरसागर यांच्यासह उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर भिलवडी शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी घनश्याम मोरे, उपाध्यक्ष चंद्रमणी रांजणे, पदाधिकारी पंकज गाडे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी चौंडेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन चंद्रदीप बुचडे, प्रमोद बुचडे यांची विशेष उपस्थिती लाभली. डिजिटल मीडिया परिषदेचे तालुकाध्यक्ष जमीर सनदी, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप नाझरे. या निमित्ताने ज्येष्ठ पत्रकार हरुण मगदुम, अमृत यादव, शरद जाधव, हृदयनाथ सावंत, तुकाराम धायगुडे, प्रमोद पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी बैठकीस ज्येष्ठ पत्रकार कुमार गायकवाड, यशवंत कदम, प्रशांत गायकवाड, किशोर आरबुने, रियाज पठाण, सुनील पुदाले, आशुतोष कस्तुरे, संतोष साळुंके, नितीन पाटील, संजय कुंभार, श्रीकृष्ण आवटे, श्रीकांत निकम, रोहित सोळवंडे, पंकज गाडे, प्रमोद पाटील, विशाल कदम, सुरेश धोत्रे, भाऊसाहेब रुपटक्के, विशाल कांबळे यांच्यासह सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या आज पत्रकाराच्या दिनानिमित्त आज आपण एक अल्पोपहाराचा कार्यक्रम आणि पत्रकारांचा गौरव या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार आणि राजकारण यात एक जवळचं नातं आहे की जेणेकरून हे पत्रकार हे आपले राजकीय असू देत, सामाजिक असू देत, सर्वांचा एक आरसा म्हणून जे आपल्याला चांगली गोष्ट, आपल्याला वाईट गोष्ट, समाजातल्या सगळ्या गोष्टींबद्दल ते माहिती देत असतात. त्या पत्रकारांसाठी काही अलीकडच्या काळात अन्याय झालेला आहे.
पत्रकारांच्या विविध समस्या आहेत, या येत्या काळात आपल्या भाजप सरकारकडून केंद्रात असू देत, राज्यात असू देत, या सर्व समस्यांवरती मार्ग काढूया आणि सर्वांना जे काही सहकार्य करता येईल. पत्रकारांचं जसं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे तसं जर्नलिस्ट प्रोटेक्शन ॲक्ट पण यावी, याच्यासाठी आपण सरकारकडं मागणी करूया आणि ती कशी मंजूर होईल, एक महामंडळ पण जेणेकरून पत्रकारांच्या समस्यांना आर्थिक असू देत, विकासासाठी जी काय मदत लागेल त्या मदतीसाठी आपण सरकारकडं मागणी करूया. पलूस तालुक्यात पत्रकार संघाच्या वतीनं एक प्रशस्त इमारत कशी येईल याच्याकडं आपण प्रयत्न करूया. येत्या काळात ही सर्व स्वप्न पूर्ण होतील ही ईश्वरचरणी प्रार्थना भाजप सरकारकडे आपण मागणी करूया आणि या सगळ्या मागण्या पूर्ण करूया, हे आमचं आश्वासन आहे पत्रकार बंधूंना आणि पत्रकार जनाच्या शुभेच्छा देऊन इथं आम्ही थांबतो.
आज पलूस तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी अत्यंत उत्साहात, आनंदात पार पडल्या. निवड झालेल्या सदस्यांचे सत्कार, पदाधिकाऱ्यांचे सत्कार या निमित्तानं करण्यात आले. त्याचबरोबरीने पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर, विशेषतः हाऊसिंग आणि पत्रकार संघाच्या इमारतीसंदर्भाने या मध्ये चांगली चर्चा झाली आणि सर्व पत्रकारांनी आपल्या प्रश्नांवर जागृतपणे यापुढे काम करण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार केलेला आहे. पलूस तालुक्याच्या तालुका संघटनेने यापूर्वी चांगलं काम केलं होतं. नवीन पदाधिकारीही सुद्धा त्या पुढे जाऊन काम करतील अशी आम्हाला आशा आहे आणि त्या दृष्टीनं मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो.